बीड या ठिकाणी उद्या ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन, मंत्री छगन भुजबळासह ओबीसी नेत्यांची या ठिकाणी लागणार हजेरी. तर नमस्कार मंडळी, सतरा ऑक्टोबर रोजी बीड या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. या मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीसह माजी मंत्री धनंजय मुंडे तसंच मंत्री पंकजा मुंडे देखील ह्या मेळाव्याला हजेरी लावणार असल्याचं आपल्याला ह्या बॅनरच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. या मेळाव्यानिमित्त बीड शहरामध्ये विविध ठिकाणी अशा प्रकारे बॅनरबाजी करण्यात येत आहे. या बॅनरवर महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या ओबीसी नेत्यांचे देखील फोटो असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गत महिन्यामध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बीड शहरामध्ये ओबीसी महाएल्गार मेळावा होणार होता, परंतु अतिवृष्टीच्या कारणास्तव हा मेळावा रद्द करण्यात आला आहे. त्या मेळाव्याच्या निमित्ताने बॅनरवर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा फोटो नसल्यामुळे ते त्या मेळाव्याला उपस्थित राहणार की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यानंतर त्यांनी आपली भूमिका स्पष्ट करून मी ह्या मेळाव्याला उपस्थित राहणार नसल्याचं देखील सांगितलं होतं. परंतु उद्या बीड शहरामध्ये विविध ओबीसी नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महाएल्गार मेळावा संपन्न होणार असून या मेळाव्याच्या निमित्ताने बीड शहरामध्ये विविध चौका चौकामध्ये ओबीसी महाएल्गार मेळाव्याची बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. या बॅनरवर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ओबीसी नेत्यांचे फोटो झळकत असून ह्यामध्ये लक्ष्मण हाके यांचा देखील फोटो असल्यामुळे ते बीड शहरामध्ये होणाऱ्या ओबीसी मेळाव्याला उपस्थित राहणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. उद्या बीड शहरामध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ओबीसी महाएल्गार मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून मंत्री छगन भुजबळ हे सरकारसह मनोज जरांगे पाटील यांना कशा प्रकारे इशारा देणार आहेत, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, ह्याचबरोबर हैदराबाद गॅजेट जे आहे ते लागू करण्यात येऊ नये ह्या प्रमुख मागणीसह या मेळाव्याच्या माध्यमातून मंत्री छगन भुजबळ हे तोफ टाकणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. ह्याचबरोबर मंत्री पंकजा मुंडे यांच्यासह माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील कशा पद्धतीने उद्या भूमिका मांडतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार असून ओबीसी महाएल्गार मेळाव्याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. बीड शहरामध्ये होणाऱ्या ह्या मेळाव्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ह्या मेळाव्याविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.